गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढे संभाजीला मानणारे पैदाच होऊ नये, म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर, कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कुणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधाडांनी खावं. पण तसं काही घडलं नव्हतं. आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. औरंग्याला वाटायचं की पूर्ण भारतावर आपणच राज्य करावे. माझे एवढे सैन्य दल असूनही, एवढं मोठं साम्राज्य, एवढी अफाट सैन्य सेना, सर्व त्याला हसण्यास्पद वाटत होतं. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्याने गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्यानं जनाबाई आणि राधा यांच्यासह अनेक लोकांना कैद केलं होतं. मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना, यह बात याद रखे. जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदा विचार करत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज या काळ कोठडीत कसे राहिले असतील? आपल्याला जेवढा त्रास होत आहे कदाचित असा त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. औरंग्या म्हणजे एक जल्लाद माणूस आहे, ज्याने माझ्या राजाचं कत्तल करायला मागे पुढे बघितले नाही. तसंच औरंग्या सुद्धा इकडे विचार करत होता की मी तर मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होतो. मराठ्यांच्या गादीवर बसायला कोणीही राजा नसणार आहे, कोणीही वारस नसणार याची स्वप्न पाहत होतो. असाच एक दिवस उजाडला. बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी, त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहे. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचे होऊ शकत नाही, यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी काय. त्यातच अंत्यसंस्कारात अडचण होऊ नये म्हणून दामाजींनी चांगली तरणी ताठी पोरं गोफण गुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभी केली होती. प्रत्येक मुलांना आदेश होता, जर कोणी औरंग्याचे सैनिक दिसले तर त्यांच्यावर असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील. कारण सगळ्यांच्या मनात खूप राग होता. आपल्याला अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही. ती तरणी ताठी मुलं अंत्यसंस्काराच्या जागेवर आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. त्यातच दामाजींनी गोरखनाथला विचारलं, जर हे प्रेत याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही ना?
कारण जर तांबडं फुटलं आणि मुघल सैनिकांना याची खबर लागली तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथांनी सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खोदण्यात आला. त्यात संभाजी राजांचं अर्धवट जळालेला मृतदेह ठेवण्यात आला आणि सांगितलं, असं काही होणार नाही. याचं कारण आपण हे शरीर बेवारस सोडलं नाही तर त्याचे यथोचित संस्कार केले आहेत. पुन्हा औरंग्याच्या अंधारा काळकोठडीकडे आला तसं त्यानं गोविंदाला निहाळलं. तसा तो विचार करू लागला, ज्यावेळी संभाला जाळलं त्यावेळी इतरही लोक असतील, कारण हे काम एकट्याचं नाही, इतरही गावातील माणसाचं असावं. तसा तो त्याला म्हणाला, हे गोविंदा, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंदा काहीच बोलला नाही. तर औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करेल आणि तुला सोडून देईल. कदाचित गोविंदाने त्याच्या अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला आणि औरंग्या म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी.
तसा तो गप्प झाला.
गोविंदाने त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. त्यावेळी त्यांना चूप राहणं योग्य समजलं. पुन्हा एकदा चवथाळून औरंग्या खूपच संतापला आणि ओरडत म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खाल उधाड देंगे. औरंग्याला खूप राग आला होता, तरीही गोविंदाने काहीच उत्तर दिलं नाही. नंतर औरंग्यानं शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाचे फटके मारा. गोविंदाच्या काळकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं, त्याला बाहेर काढण्यात आलं आणि एका खांबाला बांधलं. त्यानंतर त्याच्यावर एकामागून एक चापकाचे फटके मारण्यात येऊ लागले. याआधी त्याने संभाजीराजांच्या आदेशानं इतरांना मारले होते. आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं. अंगावर आग होत होती, पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजी राजांसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही सहन करत होता. औरंग्या ओरडत म्हणाला, बोल साले, जल्दी बोल, कोण कोण था वहां पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल यावरून गोविंदा विचार करू लागला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होते. तसा औरंग्या गोविंदाच्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला आणि त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला, गोविंदा, तुझे पता नहीं होगा. तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होता? गोविंदा काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखीनच वैतागला. तो विचार करू लागला. औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा त्याला काळ कोठडीत टाकावं. त्याला अन्न पाणीही काल दिलं गेलं नाही. तसा तो अन्न पाण्या वाचून तडपडत होता. आज पुन्हा औरंग्या काळ कोठडीजवळ आला आणि म्हणाला, कोण होता तुला मदत करायला? गोविंदा त्याच्याकडे कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मला मारू शकत नाही माहिती, कारण मी जर मेलो तर तू पण मरशील तडपू तडपू.
हा राज आहे, जो आहे ना तो राजच राहील. जर राजाचं हे राज तुला मालूम नाही झालं तर तुला झोप पण लागणार नाही रात्रीची. गोविंदा परत हसला. औरंग्या तिथून निघून गेला. गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंग्याने रागाने लालबुंद होत त्याला असे वाटले की हे अग्निसंस्कार करत असताना जितके अग्नी द्यायला सामील होते त्या साऱ्यांना कालकोठडीत टाकावं आणि कठोरात कठोर शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला असे वाटले की कदाचित गोविंदा त्याला आपलं राज संगीत काही दिवसांनी सांगेल, पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव गेला तर हा राजच राहील, कायमचा दफन होईल. त्यामुळे त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय सुचला. त्यानं गोविंदाला जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलवून त्या काळकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशहाकडे यावं, त्यांची माफी मागावी. बादशहा त्यांना खुल्या मनाने माफ करेल. त्या बादशहाबाबतच्या सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहिती होती हे औरंगजेबाचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होता. कोणी कोणाच्या नावाचा उद्धार करत नव्हता. कोणीही बादशहाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात, पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते किंवा त्या कटामध्ये कोण सामील होते हे सुद्धा सांगत नव्हते. सर्व गावचा गोविंदा एक नेता ठरला होता. त्याने जणू सर्व गावाचा गुन्हा आपल्या अंगावरच घेतला होता आणि त्याने आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती, माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व मुलाबाळांना सांभाळावं. आज पूर्ण गावानेही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजचे येणारे ते शिपाई आणि त्यांचं वागणं यामुळे त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेला होता. त्यातच काही जण गावातील लोकही गाव सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की यदा कदाचित बादशहाला माहीत झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला आठवत होते ते औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या काळकोठडीत येत, कधी तंबी देऊन जात, कधी जोर जोरात हसत.
कधी ती माणसं अंगावर तलवारीच्या जखमा करत तर कधी तलवारीने मुंडकं छाटण्याची धमकी देत असत. एक एक क्षण गोविंदासाठी खूप कठीण जात होता. औरंगजेब आणि त्याची माणसं खूप क्रूर वाटत होती, जणू काही सैतानच. त्यामुळे त्याला काय करावं आणि काय नाही हेच सुचत नव्हतं आणि कोणता उपाय पण सुचत नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्याने संभाजीराजाच्या प्रेताला अग्नी दिला होता, त्याच गोष्टीला आपलं भाग्य समजत होता. एरवी कोणत्याही महान व्यक्तीला अग्नी देण्यासारखं पुण्याचं काम एका अस्पृश्याला मिळावं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं गोविंदाला वाटत होतं. कारण आतापर्यंत ह्या गोविंदाला ह्याच गावातील इतर समाजाने व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं जात होतं. जरी त्यांना संभाजी महाराजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली असली तरीही त्याने जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याचा देहसंस्कारही उरकला होता. एवढेच नाही तर त्यांनाच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन याबद्दल सर्व काही रितसरपणे हृदयद्रावक माहिती सांगितली. त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला पुरवत असावे, कारण त्यांनी स्वराज्यरक्षक संभाजी राजांची माहिती औरंगजेबाला दिली आणि त्यांना मृत्यूच्या दारात सोडले. ती लोक खूप वाईट होती आणि याच लोकांनी सुद्धा औरंगजेबापर्यंत संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराची सुद्धा माहिती औरंग्याला दिली असणार आणि त्याला माहीत होतच. त्यानं गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा काळकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड आणि बोलक्या मनानं तो मृत्यूसाठी तयार होता. त्याला कोणत्याही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमाने आणि मौन वागण्याने औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र हळूहळू या फितुराने सर्व गावाचीच माहिती घेतली आणि पुन्हा फितुरीमुळे संभाजी महाराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितुरीमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेले. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आपला महाराष्ट्र काय तर आपला भारतही कुठल्या कुठे गेला असता आणि इंग्रजांनी सुद्धा आपल्या भारतावर राज्य करण्याची हिंमत केली नसती. संभाजीराजे शूरवीर होते. त्यांनी खूप लहान वयात आपली कारकीर्द मिळवली होती, परंतु आपल्याच लोकांना त्यांचे यश आणि त्यांचे शौर्य पाहवत नव्हते आणि जवळच्याच लोकांनी दगा केला. अशा या फितुरीमुळे त्यांना लवकरच मृत्यूला सामोरे जावे लागले. संभाजीराजे अमर झाले. अशा या अमर राजांना शतशः प्रणाम. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये.
जय शंभूराजे, जय शिवराय असे लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.